नमस्कार मंडळी, मी मृणाल स्वारंग, माझं सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. सध्या आतुरता आहे ती आगमनाची आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये सर्व जे भाविक आहेत मुंबईतून या कोकणामध्ये येताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघणार आहोत अ, सुखकर्ता गणेश चित्रशाळा, अर्थातच अ, अ, दशावतारातील द्रोण, गुरुद्रोण तथा भीष्म पितामह म्हणायला हरकत नाही अशा प्रकारचं बाबली नाईक यांच्या या गणेश चित्रशाळेकडे आपण अ, येत आहोत. त्यांच्या गणेश चित्रशाळेतील जे गणपती बाप्पा आहेत, आता माझ्यासोबत हे जे आहेत ते सावंत बंधू, एक दशावतारातील संगीत साथ, अ, गाजलेली संगीत साथ म्हणायला हरकत नाही. बुवा चिन्मय जोशी, पखवाजवादक मंदार अ, सावंत, चिन्मय सावंत आणि वैष्णव सावंत हे तिघही जण त्यांचा गणपती बाप्पा या ठिकाणी अ, जो आहे खास तिकडून आपल्या गाव गाव कुठचा तो केसरी गावातून हे या ठिकाणी बाबली काका यांच्याकडे गणपती नेण्यासाठी येत आहेत.
केसरी.
आता जाता जाता मला ते भेटले तिकडे आणि मी गणेश चित्रशाळेमध्ये प्रवेश करणार आहे. अ, चला तर आपण पूर्ण गणपती बाप्पा जे आहेत गणेश चित्रशाळेमध्ये बघूया. चला तर. दशावतार ना तुमचा कुठे आहे? घेतलाय गोव्याला नाही ना? भारी वाटतं मस्त.
गौरव गावलेलो असा आणि एक मोठो ॲक्टर हैसर गावलेलो असा. काय काय कामं करतात ती बघ. ते काय काय करतं?
सगळा.
सगळं करतं. जिगी ती घालतं तर
नाही. मोठे.
मोठे घालतं जिगी. ते ते काय करतं रे? ते नाव सांग तरी, हेंका माहीत नाही तुझं नाव.
वेदांत.
पूर्ण सांग.
वेदांत लक्ष्मीकांत नाईक.
हा, वेदांत नाईक म्हणतात तो ह्यो. बघा आता काम करता, दागिने वगैरे बसवचा ह्यो काम करता ह्यो बघा. तू काय कोणी शिकवले रे?
पप्पा.
पप्पाचं नाव काय?
भरत.
हा, म्हणजे दशावतार कलाकार भरत नाईक यांचे सुपुत्र या ठिकाणी तोच वारसा चालवत असताना आपल्याला बघायला मिळत आहेत. बघा दागिने वगैरे कशा रीतीने ज्याचं हे करतोय, स्टिक करतोय बघा. सगळी जबाबदारीने काम करतोय आता. म्हणजे आता निश्चितच बाबली काका यांनी जो काही वारसा ठेवला आहे या ठिकाणी तो कुठेतरी त्याची नातवंडसुद्धा तशाच रीतीने पूर्ण करत असताना बघायला मिळत आहेत.
परत भाडा ना
पण तो पण देव बाप्पाच्या.
हे मंदार हात लाव मध्ये जरा.
हो.
गणपती भरताना घेऊ ना.
वय तर उचलताना घेतलं. नाव तुमचा काय ता? नाव काय
संजय मानगावकर, दिनेश जाधव.
तुमचा विचारलं? तुमचा.
दिनेश जाधव.
हां. या ठिकाणी आपण बघतोय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून ओमकार कोरगावकर आपल्यासोबत आहेत. काही कामानिमित्त ते व्यस्त आहेत, त्या ठिकाणी बघतोय आपण. यासोबत आपल्याकडे दरवर्षी जे काका असतात त्यांची पुन्हा एकदा आपण ओळख करून घेतो. काका, नाव काय तुमचा?
विटेकर, रमेश विटेकर.
आता ह्या बाबली काकांकडे तुम्ही साधारण किती वर्ष आली काम करता?
आणि तरी दहा वर्ष झाली.
दहा वर्ष आली. खयची खयची कामं करतात?
गणपती मातीची कामं करतो, गणपतीची कामं करतो, सगळी कामं आज सगळी सगळी.
असं म्हणजे रंगकाम बिमकाम सगळा सगळे कामं करता. आता ह्या आता घेऊन हे कामात पूर्ण व्यस्त असं तुमचे वाईट दोन मिनटं घेतलं.
हां हां हां.
आज साधारण किती गणपती आज नेल्यानी?
आमचे दोनशे सत्तर.
दोनशे हात आज नेल्यानी ना साधारण?
आज नेल्याने तरी चार शंभर गेले.
शंभर किलो हात ना, म्हणजे तो नेल्यानी आज.
हो, शंभर गेले.
म्हाका जरा वायज उशीर जालो येवक. Okay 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 okay. त्यासोबत ओमकार कोरगावकर आहेत, जे आबा कलिंगण यांच्याकडे नटवर नट सम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या तील एक दशावतार कलाकार आहेत.
बस रे.
या ठिकाणी आपण बाबली नाईक यांच्या या चित्रशाळेमध्ये आपण त्यांना बघतोय. काय म्हणजे साधारण यंदा काय कोणकोणती कामं तू या ठिकाणी केलीस?
गणपती जोडण्याची कामं केली, आम्ही सांगतो, जो जोडण्याची कामं केली, परत <clears throat> रंगाची कामं केली, सगळी बरीचशी कामं केली, परत दागिन्याची कामं केली.
हां, त्यांनी काम कसं आहे सा?
हां, प काम तर चांगलं का चालू वर्षी आमच्याकडे असल्यामुळे आज काम चांगलं आहे.
हां,
चारही कामाची माहिती आहे.
माहिती आहे. ह्या काम साधारणतः कसा वाटला तुका हैसर करून? अनुभवाचो तुका कसो फायदो जालो आबाकडलो?
हे तू सांगायचं असं.
हे कसो फाय या ठिकाणी काही कामानिमित्त पूर्ण रात्रभर जागरण असल्यामुळे या ठिकाणी ओमकार मात्र थांबतोय आपल्याकडे.
या ठिकाणी हा जो आपण गणपती बाप्पा बघतोय, ही जी मूर्ती साकारलेली आहे बाबली काका यांनी, ही यांची आहेत आणि ह्या इकडचेच आहेत. नाव तुमचा?
संजय माणगावकर.
संजय मानगावकर हे असं हयसर. हयसर तुम्ही आता इल्लेले आसात गणपती म्हणजे मदतीसाठी साधारण बाबली काकांकडे साधारण किती वर्ष गणपती हा तुमचो?
हो. आमचं आता शाळा चालू झाल्यापासून तेव्हापासून आता.
तेव्हापासून हा ह्यांच्याकडे.
हो.
बाबली काकांचं काम बघून कसा काय वाटतं, म्हणजे ही जी काय कला एक नंबर ना.
काम बरा चांगला.
आणि हो गणपती तुमच्या आहे म्हणजे काय चित्र अप्रतिम आवडला. म्हणजे नंदी ह्या अवतारातलं सांगायचा काय म्हणजे काय यंदा कसं काय तुम्ही हो?
म्हणजे एक इच्छा होती नंदी गणपती पूजवची.
हां हां ती इच्छा यंदा ह्या पूर्ण आली.
हो, यंदा पूर्ण आली.
ओके, खूप खूप धन्यवाद.
नाही अडचण नाही नाही ह्यांका गाडी ठरलेली आहे.
तसंच सुखकर्ता गणेश चित्रशाळा या शाळेतील सर्वेसर्वा राधाकृष्ण उर्फ बाबली नाईक यांचे सुपुत्र शरददादा आपल्यासोबत आहेत. साधारणतः हे जे काम चालू होतं आता शेवटच्या टप्प्यावर आलेलं आहे. काही ठराविक गणपती बाप्पा या ठिकाणी नेण्याचं बाकी आहे.
हो.
आज साधारणतः किती गणपती बाप्पा या ठिकाणी सकाळपासून नेत आहेत?
तरी पण कालपासून सुरुवात झाली.
हां.
आमची सुखकर्ता गणेश चित्रशाळा मालक राधाकृष्ण दत्तराम नाईक, मी त्यांचा मुलगा रजनीकांत राधाकृष्ण नाईक, शरद म्हणून ओळखतात सर्वजण. पण आमच्याकडे कालपासूनच गणपती न्यायला सुरुवात झाली. समान साधारणपणे काल एक तीस पस्तीस गणपती म्हापण पाट परोळा किंवा म्हापशेकर तिठा म्हणून कुडाळ इथपर्यंत झाले.
हं, हं,
आणि आज आज दुसरा दिवस गोव्याचे वगैरे आणि मोठे मोठे जे गणपती होते साईडनं पाच फूट साडेपाच फूट ते आता घेऊन आज गेले. थोडेजण गोव्याचे नेता आहेत आणि थोडेजण गोव्याचे पण न्यायचे आहेत, ते आज संध्याकाळपर्यंत येतील.
हं,
इकडे सावंतवाडीमध्ये थोडे गणपती आहेत, ते आज संध्याकाळपर्यंत आम्हाला पोचवावे लागतात, कारण ते जबाबदारी आम्ही थोडीफार घेतो.
हं, हं,
मग त्याच्याप्रमाणे वागून ते मातीचे वेट जास्त असल्यामुळे आम्हाला ते नेऊन द्यावे लागतात थोडे, आणि त्याच्यामुळे आम्ही आनंदाने असे नेऊन देतो. मग ते सहकुशीन पुढच्या वर्षी आमच्याजवळ येतात किंवा आमचा यंदाचा पेंटिंगचं वगैरे काम सुंदर पाहून अनेक जण खुश जाऊन गेले आणि पुढच्या वर्षी आम्ही येऊ तुमच्याजवळ आमची म्हणजे मातीची मूर्ती नेण्यासाठी म्हणून सांगूनही गेले.
हां, हां, हं. असंही सांगू हं. म्हणजे हां म्हणजे
ऑर्डर म्हणजे पुढच्या वर्षाची ऑर्डर यावेळी देऊन गेले.
आधीच हां म्हणजे अशा स्वरूपाचं या ठिकाणी काम पाहायला मिळत आहे.
हो हो हो
साधारणतः भरत नाईक वगैरे तुमचे भाऊ हे सध्या कामात व्यस्त आहेत, बोलायला आपल्यासोबत नाही आहेत.
हो हो हो
बाबली काकासुद्धा कामात व्यस्त आहेत.
हो त्यांना जरा
गणेश चतुर्थीच्या ह्या तुमच्या कुटुंबाच्या तर्फे रसिकांना शुभेच्छा कशा द्याल?
आ, हे गणेश चतुर्थी हा उत्सव म्हणजे कोकणात आपल्या भाविक भक्तजण, आमचे सगळे मित्रमंडळी, परिवार हे आनंदात असतात. म्हणजे मुंबईच्या ठिकाणी जे आहेत ते गावी यायला म्हणजे एक स्फु आतुरता अशी काय तर बाबा जाऊ आपण गणपतीला भेटू, किंवा गणपतीच्या दिवशी ज्या दिवशी असतात, आमच्या आता शेजारचे पोरगे आहेत योगेश राऊळ वगैरे असे, म्हणजे माझे मित्र आहेत ते.
उत्सुकता असेल
आणि ते कसे आहे त्यांचं म्हणजे मुंबईच्या ठिकाणी नोकरी करतात, पण इकडे यायला जर सुट्टी मिळत नसेल तर मला नोकरी नको म्हणून सांगून ते या ठिकाणी येतात.
इकडे येणार आहे.
आणि आमच्या गणपतीच्या शाळेमध्ये ते कार्यरत असतात कायम, दरवर्षीप्रमाणे दोन तीन दिवस आम्हाला मदत हेल्प करतात दागिने सजवण्यासाठी किंवा इतरत्र कामासाठी वगैरे सुद्धा
हां, म्हणतात म्हणजे ही वार्षिक ते स्वतः येऊन औशेने नवशेने करतात.
येऊन करतात. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे आहे, ह्या शाळेत जो येतो त्याची इच्छा पूर्ण होते. म्हणजे असं आम्ही ज्यावेळी शाळा चालू केली ते प्रत्येकजण असे नवस वगैरे करतात येऊन, काय ते असं असं झालं तर बाबा माझ्या हे करेन ते करेन, माझ्या मुलाचं लग्न झालं तर आपण येऊन बाबा पेढे ठेवू, किंवा असा मुलगा झाला तर, किंवा काही अशा प्रकारचे नैवेद्य नवस वगैरे सुद्धा पण केले जातात इथे.
हां हां म्हणजे नवसाची शाळा बोलली जाते ती हीच शाळा.
हां, म्हणजे आता तुम्ही प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे मग जर तुम्ही एका तासापूर्वी आला होता तर तुम्हाला कळलं असतं, म्हणजे पेढ्या वगैरे ठेवतात ते काय ते अशा प्रकारचं म्हणजे.
हां, ठेवलेलं आहे. हां हां, काय असं कुठचे कुठचे भाविक होते ते?
हां, ते आले होते ते केसरीचे, म्हापणचे, हे केसरीचे चिन्मय सुवन त्यांच्या जवळचे, आणि वेतुरा गावाचे म्हणून गवंडे म्हणून आहेत, त्यांना पण मुलगा वगैरे झाला, त्यांनी पण येऊन आनंदाने वगैरे पेढे वगैरे ठेवले.
म्हणजे आमचे चिन्मय सावंत बुवा. हां हां, म्हणजे अशा स्वरूपाचं नवसाची शाळा म्हणतात ती ही आपण.
हो हो. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघा, जिकडे तिकडे तुम्हाला मातीच्या मूर्ती दिसतील.
बरोबर,
ज्या ज्या ठिकाणी जे भाविक आहेत ते श्रद्धेने येणारे ते शंभर म्हणजे एक आमच्या मताप्रमाणे आमच्याजवळ असणारी शंभर टक्के सर्व मातीच्या मूर्ती तुम्हाला मिळतील.
मातीच्या मूर्त्या, म्हणजे हेच आपल्याला निसर्ग ला पूरक अशा स्वरूपाच्या या ठिकाणी मूर्त्यासुद्धा पाहायला मिळत आहेत.
हो हो. आणि एवढं ना लहान मूर्त्या नाहीत, पण साडेपाच फूट सहा फुटापर्यंत आम्ही मातीच्या मूर्ती बनवल्या यंदा.
बरोबर बरोबर. म्हणजे हे सगळं आणि सगळं शक्य या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्यातून केलेलं आहात.
हो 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 हो.
तुम्हाला सुद्धा या माझा सिंधुदुर्ग मीनाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी तुम्हाला धन्यवाद देतो, कारण तुम्ही येऊन इथे आपला वेळ खर्च करून इथे आलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. कारण तुमच्यासारखे अनेक भाविक भक्तजन तुम्ही हे सत्कर्म करता. काय तर बाबा बाबली नायकांच्या शाळेमध्ये, सुखकर्ता गणेश शाळेमध्ये मातीच्या मूर्ती एवढ्या आहेत, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं करतं मास्टर म्हणजे मीनानाथ वारंग तुम्ही करता, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
बरोबर बरोबर. ओके, धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोरया.
अशा प्रकारे आजच्या ह्या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघितलं आपल्या दशावतारातील भीष्म पितामहा समजले जाणारे द्रोण, गुरुद्रोण असं समज संबोधलं जाणारं व्यक्तिमत्व अर्थात राधाकृष्ण उर्फ बाबली नाईक सर्वे सर्व ज्या गणेश चित्रशाळेचे आहेत, सुखकर्ता गणेश चित्रशाळा आकेरी या गणेश चित्रशाळेतील गणपती बाप्पा, त्याच्यानंतर या ठिकाणी नेमकं काय कशा रीतीने कामकाज चालू आहे हे सगळं बघितलं माझा सिंधुदुर्ग मीना फारम यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर पुन्हा एकदा नवीन कंटेंटसोबत आपण भेटूया. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.